नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अवैधरित्या गॅस विरोधात संदर्भातली. स्थानिक गुन्हा शाखेचे धडक कारवाई, घरगुती गॅस वाहनांमध्ये भरणाऱ्या विरोधात कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेची येवल्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. अवैधरित्या घरगुती गॅस वाहनांमध्ये रिफिलिंग करणाऱ्या आरोपीला मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून शाहिद वहीद खान याला नांदगाव रोड पाटाजवळ असलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 19 गॅस सिलेंडर, गॅस भरण्यासाठी लागणारी मोटार, वजन काटा असे एकूण 83,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक भालेराव, पोलीस हवालदार रावसाहेब कांबळे, सागर काकड, पोलीस शिपाई कापसे आदींनी ही कारवाई केली. येवला शहर पोलिसात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.